News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरातील मुलांचा पराक्रम पाहून तुम्हीही दंग व्हाल. अहिल्यानगरात अठ्ठ्याहत्तर किलोमीटर जलतरण पाहून अंगावर काटा येईल. अहिल्यानगरच्या कैलासवासी आमदार धर्मवीर अनिल भैया राठोड जलतरण तलावावर पंधरा ऑगस्टच्या सूर्योदयासोबत असं दृश्य घडलं जे पाहून हजारो लोकांच्या अंगावर काटा आला. पाण्याच्या निळाईत झेंडा फडकत होता आणि सात ते चोवीस वयातील मुलं-मुली अठ्ठ्याहत्तर किलोमीटर पोहण्याच्या अद्भुत मोहिमेला सुरुवात करत होती. ही कल्पना होती कुलकर्णीज स्विम अँड रिसर्च अकॅडमीचे संचालक गणेश कुलकर्णी यांची. स्वातंत्र्य मिळालेल्या प्रत्येक वर्षासाठी एक किलोमीटर पोहायचं आणि त्यात जोशानं उतरले वाल्मिक कुलकर्णी, रणविजय घोरपडे, श्लोक देशपांडे, सोहम गुंड, ओम फाळके, अजिंक्य शेलार, शौर्य जाधव, यशराज कर्डिले, शिवराज रोहकळे, राघव लोटके, ऋषील तांबे, आरुष दातरंगे, श्लोक केदार, आयुष नवले, अमित उजगरे, दर्श पाडळे, समर्थ दातरंगे. मुलींच्या गटातही देशभक्तीचा तोच जल्लोष. छत्राली धर्माधिकारी, रेव तांबे, श्रेया रावस, सिद्धी देशपांडे, त्रिवेणी पंडित, आरोही क्षीरसागर, मेघना कुलकर्णी, ज्ञानश्री फाळके, श्रिया राय, श्रेया जाधव, जान्हवी लोटके, सई लोंढे, स्वरा मोकेटे प्रत्येक स्ट्रोकसोबत जणू हुतात्म्यांना सॅल्यूट करत होत्या. तलावाभोवती भारत माता की जयचा नारा घुमत होता. या ऐतिहासिक जलतरणाची शिस्त व न्याय सांभाळला पंच अश्विनी केदार, स्मिता रावस, प्रीती राय, अनुजा क्षीरसागर, शोभा लोंढे, संतोष फाळके, नवनाथ गुंड, स्वप्नील दातरंगे, प्रकाश कर्डिले यांनी. अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण होताच मुलामुलींना उचलून टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करण्यात आलं आणि पुढच्या वर्षी आणखी मोठं आव्हान स्वीकारण्याचा त्यांचा निर्धार. अहिल्यानगर आता त्याची वाट पाहत आहे.
आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून वर्ष जेवढे पूर्ण झालेले आहेत, म्हणजे सेवन्टी एट इयर्स, तर अचानक आमच्या अकॅडमीच्या मनामध्ये अशी कल्पना आली दोन तीन दिवसापूर्वी की सध्याचं जे न्यू जनरेशन आहे यांना जे काही कष्ट आपल्या पूर्वजांना पडलेले आहेत, ज्यांनी देशासाठी आपले प्राण दिले आहेत, अख्ख्या फॅमिली फॅमिली देशासाठी झुंजल्या आहेत, ह्या प्रेरणा या मुलांना, म्हणजे खरं त्यांनी काय सोसलं हे आपल्याला माहिती नाहीये, पण देशाप्रती आपल्याला काहीतरी प्रेम आहे, आपल्याला त्या गोष्टीची जाणीव आहे, हे नवीन पिढीला समजावं यासाठी आपण कमीत कमी जेवढे वर्ष झाले तेवढ्या आकड्याचं काहीतरी करावं. आणि आपण जर आज स्विमिंगच्या क्षेत्रामध्ये आहोत तर मुलं काय करू शकतात, त्यातल्या त्यात तेवढे किलोमीटर्स पोहू शकतात.
म्हणजे हेही नसे थोडके, अशा पद्धतीने आपण मुलांना एक आदर्श समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो आहोत की आपल्याला ती जाणीव त्या दिवशी तरी असली पाहिजे. ॲक्च्युली त्या दिवसापुरतं हे नसतं, पण कमीत कमी त्या ह्यानी तरी मुलांना प्रेरणा मिळते की आपल्या देशासाठी आपण काहीतरी करतो, हे आपण कर्तव्य आहे आपलं, ही भावना त्यांच्यामध्ये जागृत व्हावी. आणि याला धरूनच दुसरं असं की आरोग्यासाठी, म्हणजे मुलांचं जे आरोग्य आहे त्या दृष्टीने सुद्धा आपण जर असे उपक्रम राबवले तर अरे मी इतके किलोमीटर स्विमिंग करू शकतो, वर्कआउटमध्ये तर मुलं करतातच, पण अशा ह्याच्यामध्ये एक वेगळा उत्साह, एक जोश जो की आपण देशाप्रती प्रेम व्यक्त करतो मुलांच्या मध्ये असलेलं, तर त्यासाठी त्यांना हे दाखवता यावं, व्यक्त करता यावं आणि त्यांना ते कळावं, एवढ्यासाठी आपण अशा पद्धतीचा उपक्रम आज राबवण्याचा इथे ठरवलं आणि त्याला मुलांनी अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिलाय. याच्यातून हे पण जाणवतं आपल्याला की खरं तर सुट्टीचा दिवस पंधरा ऑगस्ट म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असतं की नाही आज सकाळी झेंडावंदन करायचं शाळेमध्ये आणि नंतर दिवसभर आपल्याला वेगळ्या ऍक्टिव्हिटीज काहीतरी करायच्या. पण काही मुलांचे गावाला जाण्याचे प्लॅन होते, काहींना फॅमिलीचे काही फंक्शन्स होते, पण ज्या वेळेला मुलांना हे सांगण्यात आलं की आपल्याला असं असं आपल्या देशाच्या प्रती करायचं आहे, तर सगळ्या मुलांनी ताबडतोब त्यांचा होकार दिला आणि त्यांचे सगळे बाकीचे प्रोग्राम्स कॅन्सल केले आणि संपूर्ण मुलं आज त्यांचे कोणतेही फंक्शन्स कॅन्सल करून या उपक्रमामध्ये आपले सहभागी झालेले आहेत.
सांगण्यास मला आनंद असा होतोय की आम्ही दरवर्षी एक रिले ह्या पद्धतीने स्विमिंग घेत असतो. भारताचा स्वातंत्र्य दिन आणि भारताचा प्रजासत्ताक दिन जेवढे वर्ष झालेत तेवढ्या वर्षाचा किलोमीटर्समध्ये पोहून हा रिले आम्ही साजरा करतो. तर आत्ता जी मुलं आहेत ही चाळीस मुलं एकंदरीत पोहत आहेत आणि अठ्ठ्याहत्तर किलोमीटर्स हे त्यांना आम्ही अंतर दिलंय. सगळ्यांचं मिळून एकूण अठ्ठ्याहत्तर किलोमीटर आनंद अंतर होईल. आपण पाहू शकता की प्रत्येक लेनमध्ये काही मुलं आहेत, कुठं चार आहेत, कुठं तीन आहेत, कुठं पाच आहेत. त्या पद्धतीने ते आता सगळ्यात छोटी ही सई म्हणून एक मुलगी आहे जी आता सहा वर्षाची सात वर्षाची मुलगी आहे, तर तिला आम्ही एक किलोमीटरचं स्विमिंग दिलंय. आता हा जो स्विमिंग पूल आहे हा यार्ड्समध्ये मोजला तर हा पन्नास यार्ड भरतो. तर आता ते जे पोहत आहेत बावीस राऊंडला तिचा एक किलोमीटर कंप्लीट होतो. तर ह्या पद्धतीने आम्ही दरवर्षी आता स्वातंत्र्य आपला जो आहे एकोणऐंशीवा हा स्वातंत्र्य दिन सोहळा आहे, तर त्यामध्ये आम्ही अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, तर अठ्ठ्याहत्तर वर्षाचा आम्ही तिला पूर्ण किलोमीटर्समध्ये अठ्ठ्याहत्तर किलोमीटर हे सर्वजण मिळून पूर्ण करणार आहेत. आणि हा असा उपक्रम आम्ही दरवर्षी इथे सिद्धिबाग तलावावर घेत असतो. धन्यवाद. यामागचा उद्देश असा आहे की ह्यात जनजागृती तर होतेच, जनजागृती अशी की मुलांना कळतं किती वर्ष झाले, किती वर्ष, एवढ्या वर्षाचा जो संघर्ष आहे, जो स्वातंत्र्य आपल्याला लोकांनी मिळवून दिलं आपल्या क्रांतिकारकांनी, त्याचं चीज हे लक्षात ठेवतात, किती आहे, किती करायचं आहे. कारण किलोमीटर्स एवढे मोठे, अठ्ठ्याहत्तर किलोमीटर पोहणं ही काही साधी बाब नाही. त्यामुळे काही मुलं इथे शंभर राऊंड आहेत, काही इथे एकशे बारा राऊंड मारतायत, काही मुलं इथे सहासष्ट राऊंड मारतायत. तर त्यांना ह्याची प्रखरतेने जाणीव होते आणि त्यांचा स्वतःचा स्टॅमिना, त्यांची इंटरनल स्ट्रेंथ त्यांना समजून येते की आपण एवढे किलोमीटर्स करू शकतो आणि एवढं आपण जर नित्याचा सराव ठेवला तर आपण चॅम्पियनशिप मिळवू शकतो, आपलं स्विमिंग फास्टर होऊ शकतं. आणि आपण ह्या फास्टर स्विमिंगच्या माध्यमातून शालेय किंवा फेडरेशनचे किंवा आंतरराष्ट्रीय किंवा कॉमनवेल्थ ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धांमध्ये सहभागी होऊन आपण तेवढ्या मोठ्या दिग्विजय साजरा करू शकतो. हे मुलांना त्यामध्ये बळ मिळावं, त्यांना त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण व्हावा, आत्मविश्वास निर्माण व्हावा, या दृष्टिकोनातून आम्ही अशा पद्धतीचे रिले दरवर्षी घेत असतो, एक पंधरा ऑगस्टला आणि एक सव्वीस जानेवारी.
स्टार्ट करू. सो आज सेवन्टी एट इंडिपेंडन्स डेच्या शुभ अवसरावर आम्ही सगळे के एस आर ए स्विमिंग ग्रुपचे स्टुडंट्स आणि मेंबर्स मिळून सेवन्टी एट किलोमीटर्स हा ओपन स्विमिंग लॅप कंप्लीट करतोय. तर ह्याच्यानी आम्हाला असं मोटिवेशन आणि असं अ, शिकण्यासारखं खूप काय भेटतंय आणि आमचा स्टॅमिना भरपूर वाढतोय. आणि असं दरवर्षी दर इंडिपेंडन्स डेला आम्ही तेवढे तेवढे किलोमीटर सगळे स्टुडंट्स आणि सगळे मेंबर्स मिळून कंप्लीट करत राहू. Thank you.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.